पप्या कोपऱ्यात बसून नवीन इलेक्ट्रिक स्कूटरच्या चार्जिंगची वायर जुळवत होता. तेवढ्यात बाल्कनीत बसलेल्या त्याच्या कर्नल वडिलांनी खर्जातल्या आवाजात एक डरकाळी फोडली. अरे पप्या, काय ती खेळणी घेऊन बसलायस? तुला माहितीये का आमच्या काळात एक रांगडं मशीन होतं? पप्यानं फक्त मान वर केली. तुम्हाला सांगतो, कर्नल काका म्हणजे लय शिस्तीचा डोंगर आहे. पण जेव्हा विषय त्यांच्या जुन्या Yamaha R X हंड्रेडचा निघतो तेव्हा त्यांच्या अंगात एक वेगळीच ऊर्जा येते आणि त्यांना सरळ आर एक्स हंड्रेडच्या आठवणीत घेऊन जाते. नंतर कर्नल काका पप्प्याला सांगू लागले की मी जेव्हा आर्मीच्या सुट्टीत गावी यायचो तेव्हा घराच्या बाहेर माझी लाल रंगाची राणी उभी असायची. बुलेटवाले सुद्धा बाजूला होऊन रस्ता द्यायचे, इतका तिचा दरारा होता. सीमेवर शत्रूशी लढताना बंदूक साफ करताना मी जेवढं मन लावून लक्ष द्यायचो त्यापेक्षा जास्त जीव मी त्या आर एक्सच्या इंजिनमध्ये ओतायचो. पण आजची परिस्थिती लय वेगळी झाली. नुसत्या गाड्या वाढल्यात, पण ती आर एक्स सारखी धमक कुठंच नाहीये. चला, ही गाडी अचानक गायब कुठं झाली काय कळलंच नाही. पण हे आर एक्स हंड्रेड नावाचं रॉकेट आता मार्केटमध्ये आवाज करायला पुन्हा येतंय एका नव्या दमात. पण तरीही कधी विचार केलायस का, ज्या गाडीनं अख्ख्या देशाला वेड लावलं, जी माझ्यासारख्या लोकांची जान होती, ती पॉकेट रॉकेट अचानक या बाजारातून गायब कशी झाली? हेच रॉकेट जर बाजारात पुन्हा आलं तर काय विषय होईल, त्या गाडीत काय काय फीचर्स असतील याचाच आढावा घेणारा सविस्तर व्हिडिओ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. एकोणीसशे पंच्याऐंशीचा तो काळ होता. भारत आधुनिकतेकडे वळत होता, पण तरुणांना काहीतरी थ्रिल हवं होतं. तेव्हा यमहानं एस्कॉर्ट्स ग्रुपसोबत मिळून भारतात एंट्री मारली. सुरुवातीला त्यांनी आर डी थ्री फिफ्टी आणली, पण ती सामान्यांच्या खिशाला परवडणारी नव्हती. मग जन्माला आलं एक असं मशीन ज्यानं भारतीय ऑटोमोबाईल्सचा इतिहासच बदलून टाकला, Yamaha R X hundred. अठ्ठ्याण्णव सीसीचं इंजिन, पण ताकद इतकी की पहिल्या गिअरला गाडी उचलली की चाक हवेतच. बाजारात आल्या आल्या ही गाडी लोकांच्या मनावर राज्य करू लागली, कारण गाडीचा पॉवर टू वेट रेशो जबरदस्त होता. हलकी गाडी आणि अकरा हॉर्स पॉवरचं इंजिन, जणू साक्षात वाघच. रेस पिळली की गाडी झेप घ्यायची. पण गाडीतल्या एका फॉल्टनं गाडीचा सगळा विषय केला. गाडी बंद होण्याचं पहिलं आणि मुख्य तांत्रिक कारण होतं तिचं two stroke engine. R X हंड्रेडमध्ये two stroke engine होतं, जे पेट्रोलसोबत ऑइलही जाळायचं. त्यामुळे त्या सायलेन्सरमधून जो निळा धूर निघायचा तो दिसायला जरी स्वॅग वाटत असला तरी पर्यावरणासाठी तो विष होता. दोन हजार सालाच्या सुरुवातीला भारतानं प्रदूषणाचे नियम कडक करायला सुरुवात केली. भारत स्टेजचे नियम लागू झाले. आर एक्स हंड्रेडचं टू स्ट्रोक इंजिन हे नियम पूर्ण करू शकत नव्हतं. इंजिनमध्ये हवेचं आणि इंधनाचं मिश्रण ज्या पद्धतीनं जळायचं त्यात न जळलेलं हायड्रोकार्बन्स बाहेर पडायचं. हे प्रदूषण थांबवणं त्या जुन्या तंत्रज्ञानाला अशक्य होतं. यामासमोर पर्याय होता की इंजिनमध्ये बदल करावेत, पण तसं केलं असतं तर आर एक्स हंड्रेडची ती धमक आणि आवाज हरवला असता. दुसरीकडे आर्थिक गणितही बदलली होती. नव्वदच्या दशकाच्या शेवटी भारताची मध्यमवर्गीय जनता मायलेजकडे वळू लागलेली. हिरो होंडाच्या स्प्लेंडरनं मार्केटमध्ये धुमाकूळ घातला होता. जिथे आर एक्स हंड्रेड लिटरला पस्तीस चाळीसचं मायलेज द्यायची, तिथं स्प्लेंडर ऐंशीचं आश्वासन द्यायची. यामासाठी आर एक्स हंड्रेडचं उत्पादन खर्चिक होऊ लागलं होतं. वाढती स्पर्धा आणि लोकांची पेट्रोल बचतीची ओढ यामुळे कंपनीला वाटायला लागलं की आता फोर स्ट्रोक इंजिनकडे वळणंच शहाणपणाचं आहे, कारण सामान्य माणूस आता वेगापेक्षा जास्त विचार खिशाचा करू लागलाय. त्याचबरोबर आर एक्स हंड्रेड गायब होण्यामागे एक सामाजिक कारण सुद्धा होतं. गाडी पळायला जोरात, त्यात हाताळायला सोपी. त्यामुळं त्या काळी चेन स्नॅचिंग किंवा चोरीच्या घटनांमध्ये गुन्हेगार याच गाडीचा वापर करायला लागलेले.
गल्लीबोळातून झटकन निसटून जाण्यासाठी या गाडीसारखा दुसरा विषयच नव्हता. काही शहरांमध्ये तर पोलिसांनी या गाडीकडे संशयास्पद नजरेनं बघायला सुरुवात केली होती. जरी हे मुख्य कारण नसलं तरी यामुळे ब्रँडच्या फेस व्हॅल्यूवर थोडा परिणाम नक्कीच झाला होता. शेवटी मार्च एकोणीसशे शहाण्णव मध्ये कंपनीकडून अधिकृतपणे या गाडीचं उत्पादन थांबवण्यात आलं. कंपनीनं त्यानंतर R X G, R X one thirty five आणि आर एक्स झेड असे अनेक मॉडेल्स आणले, पण जे प्रेम आर एक्स हंड्रेडला मिळालं ते कोणालाच मिळालं नाही. त्यामुळे ही गाडी गायब झाली. पण मंडळी, खरा गेम आता सुरू होतोय. आर एक्स हंड्रेडनं याच ताकदीनं दोन हजार सव्वीस मध्ये एंट्री घेण्याचं ठरवलंय. ही गाडी पुन्हा एकदा नवीन अवतारात मार्केटमध्ये धडक मारणार आहे. कंपनीनं गाडीचा तो जुना रेट्रो लुक तसाच ठेवलाय, म्हणजे ती गोल हेडलाईट, लांबच लांब सपाट सीट आणि ती डॅशिंग स्टाईल बदलायला त्यांनी हात लावलेला नाहीये. पण आता त्याच्यामध्ये एलईडी लाईट्स दिलेत, ज्यामुळे रात्रीच्या वेळी उजेड एकदम कडक पडणार. गाडीवरचं क्रोम फिनिशिंग बघून डोळे टिपतील असा लुक ठेवलाय. त्यासोबतच जुन्या गाडीत टू स्ट्रोक इंजिन होतं, ते आत्ताच्या नियमांमुळे बंद झाले. पण नवीन दोन हजार सव्वीसच्या मॉडेल्समध्ये कंपनीनं दोनशे सीसी पेक्षा जास्त पॉवरचं फोर स्ट्रोक इंजिन दिलंय. जुन्या गाडीसारखा तो धुडधुड आवाज आणि धूर आता नसला तरी गाडीचा पिकअप मात्र खतरनाक असणार आहे. एकदा का क्लच सोडला की गाडी थेट सुसाट सुटणार. आत्ताची पोरं डिजिटल जमान्याची आहेत, त्यामुळं डिजिटल गोष्टी बऱ्याच दिसतील. मोबाईल कनेक्टिव्हिटीमुळे गाडी चालवताना कुणाचा फोन आला तर थेट मीटरवर समजणार. त्याचबरोबर गावाकडच्या रस्त्यावर खड्डे खूप असतात, हे लक्षात घेऊन कंपनीनं त्याचे सस्पेन्शन मजबूत दिलेत. त्यामुळे बांधावरून जरी गाडी नेली तरी कंबर दुखणार नाही. आणि मायलेजचं म्हणाल तर ही गाडी साधारण पस्तीस ते पंचेचाळीस प्रति लिटरचा ॲव्हरेज देईल असा अंदाज आहे. म्हणजे खिशाला परवडणारी आणि दिसायला देखणी आहे. किमतीचा विषय म्हणजे गाडी एक पूर्णांक चाळीस लाख ते एक पूर्णांक साठ लाख रुपयांच्या दरम्यान असण्याची शक्यता आहे. थोडी महाग वाटली तरी गाडीचा ब्रँड आणि तिची पॉवर बघता ही किंमत योग्यच वाटते. शहरात रुबाब दाखवायचा असेल किंवा गावाच्या पारावर गाडी लावून हवा करायची असेल तर दोन हजार सव्वीसची आर एक्स हंड्रेड तुमच्यासाठीच आहे. रंगात म्हणाल तर तीच आपली आयकॉनिक लाल आणि चंदेरी रंगातली गाडी डोळ्यासमोर आणा, मग तुमचं मार्केटमध्ये काय वजन असेल यावर चर्चा बघा. जर तुम्हाला ही Yamaha R X hundred आपल्या दारात उभी करायची असेल तर बुकिंग आणि टेस्ट राईडची काय भानगड आहे हेही सांगतो. अंदाजित वेळेनुसार कंपनी दोन हजार सव्वीसच्या मध्यात साधारण जून जुलैच्या सुमारास या गाडीचं अधिकृत बुकिंग सुरू करण्याची शक्यता आहे. सुरुवातीला पाच ते दहा हजार रुपये देऊन तुम्ही तुमचं नाव नोंदवू शकता. ही रक्कम रिफंडेबल असू शकते, म्हणजे जर नंतर विचार बदलला तर पैसे परत मिळतील. हा विषय झाला दोन हजार सव्वीसच्या आर एक्स हंड्रेडचा. तरी सुद्धा नाद विषय हा जुन्या आर एक्स हंड्रेडचा होता. त्या काळी सुट्टीचा दिवस म्हणजे गाडीचं इंजिन उघडणं, तो पिस्टन नीट पुसून काढणं आणि टू स्ट्रोक ऑइलचा तो अत्तरासारखा वास छातीत भरणं. आर एक्स हंड्रेड फक्त गाडी नव्हती तर ती त्या काळच्या लोकांसाठी एक बॅटल टँक होती. गिअर टाकला की गाडी अशी सुटायची जणू तोफेचा गोळा. उगाच पॉकेट रॉकेट नाव नाही पडलं तिचं. तर मंडळी, तुम्हाला या तोफेच्या गोळ्याबद्दल काय वाटतंय? आर एक्स हंड्रेड सोबत तुमच्या काय आठवणी आहेत का? या लॉन्च होणाऱ्या आर एक्स हंड्रेड नव्या दमाच्या रॉकेटबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.